इयत्ता आठवी, पाठ सातवा, अण्णाभाऊची भेट. लेखक विठ्ठल उमप यांनी प्रसिद्ध कथाकार, कादंबरीकार लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे व्यक्तिचरित्र रेखाटले आहे. प्रस्तुत उतारा हा फू बाई फू हा त्यांच्या आत्मचरित्रातून घेतलेला आहे. कधी कधी अण्णाही माझ्या घरी येत. असेच एकदा माझ्या घरी अण्णा जेवायला आले होते. जेवण उरकल्यावर आम्ही गप्पा करत होतो. माझ्या पत्नीला म्हणाले, बाय, मी जर जगलो वाचलो तर माझ्या विठ्ठलाला मी रशियाला घेऊन जाईल. अण्णांचं बोलणं मध्येच थांबवून मी म्हणालो, अण्णा, मॉस्को शहरात आपल्या कादंबऱ्यांचं तिथल्या भाषेत अनुवाद झाले असं मी ऐकलंय. अण्णा होय म्हणाले. अण्णा, मॉस्कोमध्ये आपल्या कादंबऱ्यांच्या अनुवादांचे अमाप असं मानधन तिथल्या बँकेत आहे असंही म्हणतात. तुम्ही ते मानधन काही करून मिळवा. आलिशान बंगला बांधा. त्यात डायनिंग टेबल, कोच, बेडरूम, पुस्तकांची कपाटं, सगळं सगळं थाटामाटाचं करता येईल. आणि अण्णा, तुम्हाला लिहायला सुरेख टेबल, त्यावर टेबल लॅम्प, लिहायला उत्तम लेखण्या असा सरंजाम असल्यावर तुम्ही जे लिहिता त्याहून तुमचं लिखाण सरस होईल. अण्णा हसत हसतच म्हणाले, विठ्ठला, बंगला, मोटार, बागबगीचा, रुबाबदार कपडे, लिखाण करण्यासाठी वेगळी खोली, खोलीत फुलदाणी, टेबल, आराम खुर्ची या सर्व साधनांचा मला मोह नाही. अरे, झोपड्यात दीनदलितांची दुःख मला अनुभवायला मिळतात. गोरगरिबांची पोटतिडकीची भाषा, त्यांचं जीवनमान, तिथली वास्तवता मी झोपडीत राहूनच लिहू शकेल. बंगल्यात मला एक अक्षरही सुचणार नाही. बंगल्यात ओढून ताणून काल्पनिक लिखाण होईल. झोपडीत उपाशी पोटं कशी जगतात, पावसाळ्यात झोपडं गळतं तेव्हा त्या पाण्याखाली टेचकी भगुलं परात कशी लावली जाते, थंडीच्या महिन्यात दीनदुबळ्यांना थंडीत कुडकुडत बसावं लागतं, इथं दुःखाला झेलत जगणारी माणसे, त्यांची पालं, त्यांच्या हाणामाऱ्या, विठ्ठल, काय सांगू. अरे, वास्तवानं ओतप्रोत भरलेल्या या दुबळ्या जगाचं साहित्य मला बंगल्यात बसून लिहिता येणार नाही. माझ्या कादंबऱ्यांचं मानधन मॉस्कोतच राहू दे. त्या संपत्तीनं मी बिघडून जाईल, गरिबीला विसरून जाईल, सत्य लिखाणाला पारखा होईल. म्हणून मला ते मानधन नको.